हॅलो, आत्ता पोखरापूर. हॅलो, त्यानं अजून काय पुकारलं नाही मिळेल. पोखरापूर काय सांगाल, किती मतानं आलं?
दोनशे बावन्न मतांनी विजय झाला.
कोण विजय झालं?
सैरोडे गणातनं बाळासाहेब गायकवाड विजयी. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
पोखरापूर गटातून सर्जेराव मुळे विजयी झालेले आहेत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अतिशय आनंदाचं, उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे.
पण निश्चितपणानं हा विजय भाजपच्या धनशक्ती विरुद्ध ज्ञानशक्तीचा हा विजय शंभर टक्के इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखं आहे. खरं तर कोकरापूर झेडपी गट नवीन तयार झालेला असल्यामुळं जो जुना अनगर झेडपी गट होता तो तो या गटामध्ये त्या, त्या गावातील बऱ्यापैकी गावं इकडे जोडलेली होती. त्यांचं चार माझ्या माहितीप्रमाणे चार हजार शंभर काहीतरी मतदान होतं. ते फिक्स मतदान कव्हर करून साधारण एक हजार दीड हजाराच्या मताच्या फरकानं एवढा विजय होणं म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून एक मोठा विजय सर्वसामान्य जनतेनं निळे पैलवानचा केलेला आहे.
आपण बघू शकताय कोकरापूर गटातून सर्जेराव निळे विजयी झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. आता थोड्याच वेळात हाय व्होल्टेज लागलेली निवडणूक आणि सर्व मोहोळ तालुक्याचे लक्ष लागलेली असे पेनूर जिल्हा परिषद गटाची निवडणुकीचा निकाल थोड्याच वेळात आपल्या हाती येत आहे आणि थोड्याच वेळात पेनूर जिल्हा परिषद गटातील मतमोजणीस सुरुवात होत आहे.
बाहेर गेली त्यांना हे लीड कव्हर करून हजार दीड हजाराचं लीड घेतलं तर तालुक्यात एक ऐतिहासिक विजय म्हणलं तर लय वावगं ठरणार नाही. ते ती गाव हे जुना अनगर गटच म्हणलं तर आता.
तुझ्या आईने भोग द्या.
आपलं पण या बाय या आपलं पोरांच्या आईला.
हॅलो हॅलो, पोखरापूर निळे पैलवान. हा. भाईसाहेब देशमुख आता मतदान केंद्रावर आलेले दिसत आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया बघणार आहोत.
यातून काय तालुक्याच्या मतदारांच्या बाबतीत कसं आहे माहिती आहे का, विकास कामं करण्याच्या पाठीमागं उभारलं पाहिजे आणि जी शेतकऱ्यासाठी, जनतेसाठी, दीनदलितासाठी माणूस झटतो, कोण का असं मीच म्हणून नाही, पण तो कसा आहे, आता मुंबईवरून आलेला उमेदवार अचानक उभारतो आणि त्याचा संपर्क नाही, तो भेट नाही, गाठ नाही, उद्योगपती म्हणून काम करतो. ते उमेदवार जर मतदार निवडून देत असतील मग एवढं वीस पंचवीस वर्ष समाजासाठी कुठल्याही पक्षात असू द्या, जनहित शेतकरी संघटनेला मी स्वतः आहे. आता मला मतदार आशीर्वाद देतील, मला आत्मविश्वास आहे माझ्या कामावर, परंतु माझ्या निकालानंतर मी निवडून आलो तर जनतेने पैसा बघितला नाही, माझं कार्य आणि इमानदारी बघितली, त्याचं मला आणि तमाम सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेला, शेतकऱ्यांना अभिमान वाटेल, माझ्या कार्यकर्त्यांना आनंद वाटेल. परंतु आता चालू परिस्थितीमध्ये उमेदवार काय नवखे उमेदवार आहेत तरी पण त्यांना निवडून दिले. नरखेडचंच एक उदाहरण देतो मी, ते दुश्मन नाहीत माझे लखन शिंदे, परंतु संपर्क नसताना मतदार काय आत्मपरीक्षण करत नाही. मतदार पुढचा उमेदवार कोण आहे, तो त्याने आपल्याला वेळ दिलाय का? आता त्या मोठे मॅडम सोपान पाटलांची मिसेस एवढं काम केले त्यांनी, पाच वर्ष झाले, म्हणजे वस्तुस्थिती बोलतो मी, त्यांची बाजू घेत नाही.
परंतु समाजासाठी वावरणारे, बचत गटात काम करणारे असू द्या, मी पाणी प्रश्नासाठी लढतोय, अनेक आंदोलन करतोय, परंतु ज्या काही उमेदवारांनी एक आंदोलन आयुष्यात केलं नाही, एक निवेदन कधी दिलं नाही, ते उमेदवार आज निवडून आलेले आम्हाला डोळ्याने पाहायला मिळतात. हे मला दुःख आहे. आणि महाराष्ट्रातली जर संस्कृती इसकटली, मग अशा इसकटलेल्या परिस्थितीत मतदार जर काय काय जण पैशाला महत्व देतात, काय जण कामाला महत्व देतात. अरे चालणार कसं? एक हजार रुपये
काय किंमत आहे त्याची?
काय किंमत काय? एक हजार रुपये.
पाच वर पाच वर्षासाठी पाच वर्षासाठी
अरे एक हजार रुपये घेऊन जर तुम्ही त्याची कधी गाठ नाही, भेट नाही, त्याने कुठल्या पोलीस स्टेशनचं काम केलं नाही, तो कधी जेलमध्ये बसला नाही, त्याने कधी रस्त्यावर आंदोलन केलं नाही, अशी माणसं जर निवडून दिले तर अतिशय दुःख वाटण्यासारखं आहे. कारण मी रात्रीचा दिवस दिवसाला रात्र करून मी घरादाराचा लेकराबाळाचा विचार न करता लोकांसाठी काम करतोय, परंतु माझा निकाल अजून व्हायचा आहे पेनूर जिल्हा परिषद गटाचा. परंतु इतर मतदारसंघात सुद्धा वाटतंय की मतदार काय करतील, शेतकरी काय करतो. आता माझ्या बाबतीत आता राजू शेट्टी उदाहरण देतो, त्यांना पाडलं शेतकऱ्यांचा नेता, काय गोष्टी चुकल्या असतील ना. आता दिल्लीमध्ये लढणारा माणूस कोण आहे शेतकऱ्यांसाठी? राजू शेट्टीला पाडलं. अरे सत्तर टक्के शेतकरी आहेत, तुम्ही काळ्या काचत आलेला, ज्याने कधी उसाला दर द्या, उसाचा हप्ते बुडलेला काढून द्या म्हणून कधी निवेदन दिलं नाही. भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, इतर पक्ष असो, त्याचा उमेदवार तुम्ही निवडून देता आणि शेतकऱ्यासाठी झेल भोगणारी माणसं, लेकरा बाळाच्या डोळ्यात पाणी पुसतो आम्ही. आमच्या जीवाला माहिती आहे का अवस्था असेल घरातली. गुन्हे दाखल झाल्यानंतर घरची झोपत नाहीत, सतत कोर्टात यायचं, पोलीस स्टेशन यायचं, भेटायचं, रडायचं, या सगळ्या व्यथा ऐकल्या तर अंगावर काटे येतात. त्यामुळे बघू पेनूर गटातला जर मतदार क्रांतिकारक असेल, कारण मशाल चिन्ह ही क्रांतिकारक माणसाला मिळते, ते चिन्ह मला उद्धव साहेबांचं मिळालेलं आहे. जनहित शेतकरी संघटनेची लोकांना जाणीव आहे, कार्यकर्ते माझे रात्रंदिवस फिरलेत आणि माझ्याकडे इमानदारी आणि कार्य ते लोकांना आवडत असेल.
काम आहे.
आता मला ह्याचा अनुभव कळणार आहे की लोकांना काळे काचतले आणि भपका करणारे तीन महिन्यातले पुढारी आवडते का तीस वर्ष काम केलेला उमेदवार आवडतो, व्यक्ती सामाजिक कार्यकर्ता आवडतो. त्यामुळे काय काय निकाल धक्कादायक आहेत. मला बोलायचं आहे काय, उमेदवारांना आपल्याला कधी वेळ दिलाय का, त्याने कुठलं काम केलंय का?
लोकांनी काम बघितलं पाहिजे, पैसा नाही.
नाही, शंभर टक्के खरं आहे. नाहीतर महाराष्ट्राची शाहू फुले आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत सेना महाराज, संत रोहिदास महाराज, लोकमाता अहिल्याबाई होळकर ही संपून जाईल संस्कृती आणि चळवळ संपेल. काम न केलेली माणसं जर तुम्ही निवडून देत असाल, मोठे दिवस आहे, मोठा आहे, गाड्या मोठ्या द्या, आणि त्याच्यामुळे तुमचं पोट भरणार आहे का? उमेदवार पन्नास गाड्याला तापा घेऊन आला, तुमच्या काय सायकलमध्ये काय सोन्याची तार येणार आहे काय? अरे ते त्याच्या त्याला झालं. तुमचं काय भविष्य घडवणारा, तुमचं घर प्रपंच उज्ज्वल करणारा, तुमचे हप्ते मिळवून देणारा, कांद्याला भाव नाही म्हणून लागणारा. अहो कधी ह्या नेत्यांनी कांद्याला भाव नाही म्हणून, ह्यांचं कारखाना ठीक आहे, पण कांद्याला भाव नाही, टमाट्याला भाव नाही म्हणून कधी आयुष्यात कधी निवेदन दिलंय का? हे अतिशय दुःख आहे मनाला. त्यामुळे इथून पुढे आम्ही आता प्लॅटफॉर्म असा राबवणार आहे की कामाच्या माध्यमातून नियोजन करतोय आम्ही.
सावध
एका सिंचन योजनेला, राष्ट्रीय उपसा सिंचन योजनेला कधी एक शब्द काढलेला नाही. नरखेड भागात सुद्धा सीना भोगाची जोड कालवा ही योजना रखडत पडलेली आहे, त्याच्या बाबतीत प्रश्न शब्द कोणी काढलेला नाही. लखन शिंदे डायरेक्ट येतात मुंबईवरनं, उद्योगपती आहेत ना ते, आणि ते निवडून येतात, मतदार त्यांना मतदान करतोय.
शेतकऱ्याचा पोरगा म्हणून सांगतो.
हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, कसा वेळ लागायचा? हा शेतकरी नुकसान झाल्यावर काय दिले काय पाच पाच हजार रुपये शेतकऱ्याला?
फक्त भैयासाहेब देशमुख कुठेतरी सगळ्या ठिकाणी लढताना दिसते. दूध असेल, शेतकरी असतील, विमा असेल, रे ऊसाचा रेट असेल, एफ आर पी असेल, जर पूरग्रस्त असेल तर अशा व्यक्तीला खरं तर लोकांनी स्वीकारलं पाहिजे.
पूरग्रस्त पूर
आता अतिवृष्टीचे पैसे तुम्ही म्हणता तसं बुडवले होते, पासष्ट मिमी पाऊस पडला नाही. वाघोली गट तुमचा, टाकळी, पेनूर आणि शेटफळगण मीच मंजूर करायला लावला. दोन दिवस आंदोलन करून, उपोषण करून कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी आम्ही अक्षरशः तुम्हाला सांगतो, या मोठ्या नेत्याच्या गावचे जे मंत्र्याच्या गाडीत फिरतात त्यांच्या गावचं मी अतिवृष्टी मंजूर करून घेतलेला कार्यकर्ता आहे मी. आता लोक काय निर्णय घेतात त्याच्यावरती बघू. खरंच माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला जर निवडून दिलं तर खरंच लोक कामावर प्रेम करतात, पैशावर नाही. अन्यथा माझ्याबद्दल ज्याला आपुलकी प्रेम आहे त्यांच्या डोळ्यातलं पाणी तुम्हाला प्रत्यक्ष माझ्या पत्रकार बंधूंना आलेलं दिसेल. कारण मी काम जीव तोडून काम केलेलं आहे. पोलिसांचा वाईटपणा घेणं, तहसीलदारचा वाईटपणा घेणं, पंचायत समितीच्या बीडीओचा वाईटपणा घेणं, कलेक्टरचा वाईटपणा घेणं हे कुणीही करू शकत नाही. रक्ताचं पाणी करतो. सकाळी अक्षरशः घरात मटण शिजतंय, वास येतोय, कपडे घालताना वाटतंय जीवन जावं मटणाचा वास आल्यावर, परंतु भैया देशमुख जीवू शकला नाही. मोबाईल आलाय, फोन आलाय, लोक वाट बघतात. माझा स्वभाव वेगळा आहे. ती मटण घर डावलून मी बाहेर लोकांना वेळ दिलेला आहे. तर त्याची पोच पावती काय देतात बघूयात आपण.
निकालानंतर भेटू आपण त्यावेळेस.
आणि तुम्ही पत्रकार बंधू युट्यूब वाल्यांनी या मोहोळ तालुक्यात अतिशय चांगलं काम केलं, त्यामुळे जी सत्य काय ती पण टिकतंय. आमच्यासारख्याला चळवळीत तुम्ही ताकद दिलेली आहे.
आमची सुद्धा इच्छा आहे की भैयासाहेबांना आशीर्वाद मतरूपी लोकांनी द्यायला पाहिजे आणि तुम्ही निवडून यायला पाहिजे.
बघूया आपल्याला काय दीड तासात कळेल आनंदाची बातमी. हा.
बाहेर चालू घे.
पेनूर जिल्हा परिषद गटाची मतमोजणीला सुरुवात होत आहे पाच मिनिटात आणि येत्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये सर्व तालुक्याच्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या हाय व्होल्टेज ठरलेल्या पेनूर जिल्हा परिषद गटाचा निकाल आपल्या हाती येणार आहे. अगदी थोड्याच वेळामध्ये आपल्या हाती पेनूर जिल्हा परिषद गटाचा निकाल येणार आहे आणि येत्या चौरे विरुद्ध चौरे ही लढाई होती. आता त्यात कोणता चौरे सरस ठरणार ते आपण पाहू.
चालू झाले तिकडं. अगदी थोड्याच वेळामध्ये आपले सोलापूर जिल्ह्याचे संपूर्ण लक्ष लागलेल्या हाय व्होल्टेज ठरलेल्या पेनूर जिल्हा परिषद गटाचा निकाल अगदी थोड्याच वेळात आपल्या हाती येणार आहे. तर आपण पाहूयात कोणता चौरे कोणत्या चौरेला सरस ठरणार आहे.
पाचशे अठ्ठावीस मजाला कसा हापडा राजेल मालकाचा हापडा
कोणत्या गटात कोण कोणत्या गटात जिल्हा परिषद काय काय झालं? बालाजी नरोटे हे कोकरापूर जिल्हा परिषद गटातून विजयी झालेले आपल्याला दिसून येत आहेत. थोड्या उशीर सर्जेराव नळे आघाडीवर होते, पण ते आता पराभूत झालेले आहेत.
तरी ना तरी एवढा आहे.
कमळ कमळ आले
कुठले कमायला?
कोकरापूर.
इकडे इकडे एक जण इकडे.
हापडा दिला आम्ही काय आले.
हॅलो हॅलो, हे कोकरापूरला बीजेपी बसले. आपलं चालू आहे निकाल, आता आज चालू आहे, आता कळत थोड्या वेळात. हा.
पोखरापूर जिल्हा परिषद गटातून बालाजी नरोटे भाजपचे विजयी झालेले आहेत. पूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या हाय व्होल्टेज ठरलेल्या सो पेनूर जिल्हा परिषद गटाचा निकाल थोड्याच वेळात आपल्या हाती येणार आहे.
बालाजी हे सहा पैकी गट आहे जो कमळाला गेलेला आहे. कमळाच्या
पाचशे अठ्ठावीस.
आलो तुम्ही कर्नाटकला गेलतो, लाख रुपये मोठं रे त्याच्या आईला सोडू दे म्हणलं.
Live चालू.
लाव असलं काय लय करू नका.
पुढे नाच करते का? साडेतीन हजार हजार पोरं एका शिक्क्यानं काळेवाडी, पाटलेवाडी, गल्लवाडी. राजन पाटलाचा हापडा ही नागच काढला का राजन मालकाचा माझ्या राजन मालका चार हजार सरपंच पासलेवाडी. हा.
पोखरापूर बालाजी नरोटे आणि आत पेनूर गटाची मोजणी चालू आहे. चालू आहे, चालू आहे, चालू आहे. पेनूर गटाची कोणचं मोरे कुठला गट
अजिंक्यराणा पाटील, पराजय पाटील यांनी व्यवस्थित दाखवून दिला तालुक्याला काय आहे ते.
पडलं?
कसा आहे त्यांचा हमला हे तरी लोक तरी बघा बुवा. बघा हे.
निळे पडलं. पंचायतचं का अजून विचार नाही, कळलं नाही. व्हिडिओ ना Live चालू आहे. बर बर.
दीडला चालू आहे रिकाउंटिंग आहे.
काय खोटे अपडेट? बालाजी नरोटे आता आले, रिकाउंटिंग चालू होतं. ती मग निळे पैलवान दिलत, परत रिकाउंटिंग झाल्यावर आता बालाजी नरोटे दिलाय. बस. अहो आपलं चालू आहे काउंटिंग आता. मग निळेच बसलं होतं, पण रिकाउंटिंग झालं हो. आता परत मतमोजणी झाली, डबल राहिली होती थोडी, यासाठी केलत. पण परत आता फोन तुम्हाला लावायचं होतं, तेवढ्यात तुमचा आला. आता आपल्याकडे थोड्याच वेळात पेनूर जिल्हा परिषदचा निकाल हाती.